नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण अंड न वापरता घरी असलेल्या साहित्यामध्ये व्हॅनिला केक बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. केक बनवण्यासाठी मी हा 1.5 वाटी मैदा घेतला आहे, 0.75 वाटी तेल घेतलं आहे, 1 चमचा मी बेकिंग सोडा घेतला आहे, बेकिंग पावडर, बेकिंग सोडाही घेऊ शकता. 1 वाटी मी पिठी साखर घेतली, 0.75 वाटी दूध घेतलं आहे आणि हे व्हॅनिला इसेन्स आहे, हे केकच्या फ्लेवरसाठी वापरतात. असेल तर घ्या, नसेल तर नका घेऊ. केकसाठी आपण मिश्रण तयार करूया. 0.75 वाटी दूध घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण 0.75 वाटी तेल टाकूया. हे व्हॅनिला इसेन्स आहे फ्लेवरसाठी. त्याच्यामध्ये आपण टाकूया पिठी साखर 1 वाटी, 1.5 कप मैदा, 1.5 वाटी मैदा. हे सर्व मिश्र करूया आपण. हे आपलं बॅटर पूर्ण तयार झालेलं आहे. हे अशा प्रकारे करून घ्या, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आणि दूध जर कमी पडलं तर थोडं वरून थोडंसं टाकू शकता. आणि मी सर्व हे मैदा वगैरे सर्व चाळून घेतलेलं होतं, पिठी साखर वगैरे. आता आपण त्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकूया, लास्ट शेवटी टाकायची. आणि मी फ्लेवरसाठी थोडीशी कॉफी टाकणार आहे, त्याच्यामुळे कलर चांगला येतो केकला. पूर्ण सर्व गाठी याच्या पण हे आपलं अशा प्रकारे कलर आलेला आहे आपल्या बॅटरला कॉफी टाकल्यामुळे. असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आता आपण हा मी कुकरचा डबा घेतला आहे, त्याला आपण तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे केक तळाला चिटकत नाही, निघून आपल्याला पटकन वरती येतो. संपूर्ण असं तेल लावायचं.
तेल लावून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बॅटर सगळं हे ओतून घेऊया. हे बॅटर भरून झाल्यानंतर थोडा हे असा डबा थोडा हे करा, म्हणजे त्याच्यातील हवा असते ती निघून जाते. हे करणे गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे केक एकसारखा लेवलमध्ये येतो. मी हा कुकर 10 मिनटं अगोदर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी अशी जाळी ठेवलेली आहे. त्या जाळीवर आता आपण हे बॅटर ठेवूया आणि हाताला भाजेल पकडणे ठेवा. आणि हे आपण झाकण बंद करूया आणि कुकरची शिट्टी काढून आपण 50 मिनिटासाठी कुकर कमी गॅसवर एकदम ठेवायचा आहे. 1 तास आपला झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता कुकरचं झाकण उघडून बघते. आपला केक तयार झालेला आहे, फुगूनही वरती आलेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला केक किती फुगलेला आहे आणि कलरही चांगला आलेला आहे. केक थंड झाल्यानंतर आपण आता सुरीने तो असा मोकळा करून घेऊया. मोकळा झाल्यानंतर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण आता केक पलटी करून घेऊया. बिलकुल आपल्या डब्याला चिटकलेला नाही. कुकरमध्ये सुद्धा खूप छान केक होतात आणि लवकर तयार होतात. चला आपण आता केक कट करूया. तुम्ही बघू शकता आपला केक किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.